तुम्हाला माहिती आहे का की पोलीस तुम्हाला विदाऊट वॉरंट अरेस्ट करू शकतात का किंवा तुमचा फोन चेक करू शकतात का? कायद्याची माहिती नसल्यामुळे आपण उगीच घाबरतो. पण आज आपण अशा पाच गोष्टी बघणार आहोत ज्या पाच गोष्टी प्रत्येकाला माहीत असल्याच हव्यात. Arrest without warrant. जर पोलिसांकडे वॉरंट नसेल तर ते तुम्हाला अटक करू शकतात का? तर हो, पण कोणत्या गुन्ह्यामध्ये? जे कॉग्नायझेबल ऑफेन्स आहेत, जसे की खून झालं, बलात्कार झाला, या गंभीर गुन्ह्यांमध्ये पोलीस तुम्हाला अटक करू शकतात, ते पण विदाऊट वॉरंट. पण किरकोळ वाद असतील, छोटे प्रकरण असतील तर पोलीस तुम्हाला विदाऊट वॉरंट हातही लावू शकत नाही. दुसरी गोष्ट, F I R denied. जर पोलीस तुमची एफ आय आर लिहून घेण्यास नकार देत असेल तर तर घाबरू नका. तर तुम्ही तुमची तक्रार डायरेक्ट सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजेच एस पीकडे तुम्ही पोस्टाने पाठवू शकता किंवा तुम्ही थेट मॅजिस्ट्रेटकडे जाऊन तक्रार दाखल करू शकता. पोलिसांचं कर्तव्य आहे एफ आय आर लिहून घेणं. तिसरी गोष्ट की मोबाईल प्रायव्हसी. पोलीस तुमचा फोन चेक करू शकतात का? तर कायदेशीररित्या नाही. पोलीस विदाऊट तुमच्या कन्सेंटशिवाय आणि सर्च वॉरंटशिवाय तुमचा फोन अनलॉक पण करू शकत नाहीत. राईट टू प्रायव्हसी हा तुमचा फंडामेंटल आहे. नाईट स्टॉप. तर पोलीस तुम्हाला रात्रीचं थांबवू शकतात का? तर फक्त प्रोटेक्शनसाठी ते तुमची विचारपूस करू शकतात. पण महिलांसाठी एक खास नियम आहे, तो असा की सूर्यास्तापूर्वी आणि सूर्योदयानंतर पोलीस तुम्हाला अटक करू शकत नाही, जोपर्यंत एक महिला कॉन्स्टेबल त्यांच्यासोबत अस नसेल तर. शेवटची गोष्ट की एक गोल्डन रूल आहे. कोणतंही कागदपत्र साईन करण्याआधी हे न लक्षात ठेवा की पोलीस स्टेशनमध्ये दिलेला जबाब हा कोर्टामध्ये ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे तरीही साईन करायची वेळ आली तर कागदपत्र नीट वाचून घ्यावा आणि मगच साईन करावा.